तर जयंतराव अधिक इफेक्टिव्हली विरोधी पक्ष म्हणून काम करता येईल. एक गोष्ट मला आपल्या निदर्शनास आणून द्यायची आहे की आपण बिझनेस ॲडवायझरी कमिटीमध्ये ज्यावेळेस बसलो होतो त्यावेळी विरोधी पक्षाच्या वतीनंच काही सिनियर सदस्यांनी असं सांगितलं होतं की अलीकडच्या काळामध्ये प्रस्तावामध्ये इतके डिपार्टमेंट टाकले जातात की त्याला न्याय मिळत नाही. आणि म्हणून त्या दिवशी चर्चा झाली होती की दोन किंवा फार तर चार डिपार्टमेंट त्याच्यामध्ये टाकले पाहिजे. पण दुर्दैवाने यावेळी परत विरोधी पक्षाकडनं जो अंतिम आठवडा प्रस्ताव आला तो होल्डाल स्वरूपाचा आहे. एकही खातं सोडलेलं नाही आहे, सगळ्या खात्याचं या ठिकाणी काही ना काही टाकलेलं आहे. मी अनेक वर्ष विरोधी पक्षात राहिल्यामुळे आणि विरोधी पक्षात काम करण्याची सवय असल्यामुळे विरोधी पक्षाला अशी सूचना करतो की खरोखर चर्चा करून न्याय मिळवून घ्यायचा असेल तर किती खात्यांवर आपण चर्चा उपस्थित केली पाहिजे याचं नियोजन केलं पाहिजे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
आणि आपल्याला अनेक आयुधं पहिलेपासनं शेवटपर्यंत असतात. आधी विचार करून वेगवेगळे विषय कुठल्या वेळी कुठल्या आयुधात उचलले पाहिजेत याचंही नियोजन जर केलं तर जयंतराव अधिक इफेक्टिव्हली विरोधी पक्ष म्हणून काम करता येईल. आणि म्हणून मला असं वाटतं की पाच वर्ष तरी ते शक्य नाही. <laughs>